सोलापूर शहरातील एका नामांकित शाळेच्या हॉस्टेलमध्ये उत्तर सोलापूर तालुक्यातील अल्पवयीन मुलीने गळफास घेत जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. ही मुलगी आजच कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. घटनेनंतर कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी चौकशी होईपर्यंत मृतदेह खाली उतरवू नये अशी भूमिका घेत हॉस्टेलसमोर आंदोलन केले. यामुळे कुटुंबीय, गावकरी आणि पोलीस प्रशासनामध्ये बाचाबाचीही झाली. कुटुंबियांचा आरोप आहे की संबंधित मुलीवर चोरीचा आरोप लावण्यात आला होता, त्यामुळे तिने हे टोकाचे पाऊल उचलले. अद्याप हॉस्टेल प्रशासनाची अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. याबाबत मृत मुलीच्या कुटुंबियांनी काय म्हटलंय बघा.
मुलीला इथं हॉस्टेलवर घातलं होतं दयानंद कॉलेजला साहेब.
आज मुलगी आज सुट्टी संपून आजच आलेली होती आणि नेमकं आणि आत्ताच आल्या आल्या का झालं घटना अशी काय घडलं होतं का गावात काय घडलं होतं?
आज सकाळी, हा आजच आलेली होती. काही घडलं नव्हतं. मला दुपारी फोन लावला, मार्के एवढे एवढे पल्ले पल्ले 72 का 72 पल्ले पल्ले. मी कामात होतो.
पण तुमचा काय संशय काय? आता तर पोलिसांना चिठ्ठी मिळाली की त्यांनी तर कोणाला जबाबदार धरू नका असं त्यांनी चिठ्ठीत लिहिलेलं.
बरोबर आहे, ती त्याला कारपण नव्हता, तिचं अक्षर आहे का बघा, ती आहे का. त्याने गेल्या आठवड्यात 10 दिवसाखाली तिच्या चोरीचा आरोप टाकला होता. पोरगी 10, 10:30 वाजता रोज जोरा जोराने रडत होती, पप्पा या म्हणून. परत थोड्या वेळाने साहेबांनी मॅडमनी बोलून मला थांबवलं तिथंच. राहू द्या, मिटले गायकवाड येऊ नका म्हणले.
आरोप कोण केला होता? आरोप कोणी केला होता?
मुलीने केला म्हणून मुलीवर ढकलला होता सगळ्या मुलीवर आणि मॅडमने.
कुठल्या मॅडम हॉस्टेलचे?
ते मॅडम आहे ती हॉस्टेलचे मॅडम मेन.
हा,
हा मॅडम बोलले मला. मी म्हणले काय झालंय तर असं असं तुमच्या मुलीने ड्रेस चोरून ठेवला होता, असं असं कुणाचं म्हणले त्यांनी. 9, 9:30 वाजता फोन ठेवला होता.
मग तुम
मी येऊ का म्हणलो, नको म्हणले. माझी मुलगी जोर जोरात रडत होती. मी पप्पा काहीच केलं नाही तर माझ्यावर आरोप लावाल ते पप्पा म्हणायचे. मी काहीच केलं नाही पाहिजे तेच सांगायची, रडायची.